तर आज आपण थोडं लेडीजसोबत बोलताना लाईव्ह आलो होतं. तर लेडीला कोणाकोणा बिझनेस प्लेस समजत नाही किंवा कोणाला समजत आहे हे आपण एका बंद्याला विचारणार होतं, कारण त्यांनी आपल्याला कॉल केला होता की दादा मला बिझनेस प्लॅन समजला नाही, मला एक वेळेस कॉलवर समजून सांगा. तर आपण त्याला कॉल करू, काय बोलतोय बघू.
ಸಾಮಾಜಿಕ ಮಾಧ್ಯಮ ಜಾಹೀರಾತುಗಳು ಅಥವಾ ಅಪರಿಚಿತ ಗುಂಪುಗಳಿಂದ ಹೂಡಿಕೆ ಸಲಹೆಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಳ್ಳಬೇಡಿ. ಹೂಡಿಕೆ ಬಗ್ಗೆ ಹೆಚ್ಚು ಜಾಗೃತಿ ವಹಿಸಿ.
बाकी इथून पुढे दर दिवस लाईव्ह येणार झालो आता, कारण थोडंफार नवीन काहीतरी ट्राय करायचं त्या अवघान.
ಸಂದೇಶವನ್ನು ಗೃಹ ಮಂತ್ರಾಲಯದಿಂದ ಸಾಮಾಜಿಕ ಮಾಧ್ಯಮ ಜಾಹೀರಾತುಗಳು ಅಥವಾ ಅಪರಿಚಿತ ಗುಂಪುಗಳಿಂದ ಹೂಡಿಕೆ ಸಲಹೆಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಳ್ಳಬೇಡಿ.
एक 5 ते 10 मिनटं तरी 100% लाईव्ह यायचं काम माझ्यावर राहील. इथून पुढं एक नवीन टार्गेट घेतलं म्हणा किंवा
ಹೂಡಿಕೆ ಬಗ್ಗೆ ಹೆಚ್ಚು ಜಾಗೃತಿ ವಹಿಸಿ. ಯಾವುದೇ ಅನುಮಾನಾಸ್ಪದ ಘಟನೆ ಕಂಡುಬಂದಲ್ಲಿ ತಕ್ಷಣವೇ 1930ಗೆ ರಿಪೋರ್ಟ್.
सुरुवात केली म्हणा, असा विषय.
ನೀವು ಕರೆ ಮಾಡುತ್ತಿರುವ ವ್ಯಕ್ತಿಯು ಉತ್ತರಿಸುತ್ತಿಲ್ಲ. ದಯವಿಟ್ಟು ನಂತರ ಪ್ರಯತ್ನಿಸಿ. आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं वह उत्तर नहीं दे रहे हैं।
हे तर कॉल उचली ना आपण दुसऱ्या एक दोन जणांचा call आला ते आपण त्यांना call करून बघू वाटलं तर.
कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। The person you are calling is not answering. Please try later.
असे भरपूर मुलं आहेत ते आपलं कॉल वगैरे करतात, पण आपल्याकडे टाईम होत नाही. त्याचा कॉल आला आपण त्याला रिटर्न करतो. हॅलो.
हॅलो.
हां दादा, मग कॉल केला तसं म्हणलं.
हा, ते मला जरा बिझनेसची माहिती पाहिजे होती जरा.
आम्ही जे प्लॅन दिला होता तुम्हाला ते बघितलं का दादा तुम्ही?
हा, बघितलं ना.
संपूर्ण?
हा.
तुमचं शिक्षण वगैरे किती झालं दादा?
मी आता 10वी पास झालो, 11ला गेलो.
Okay okay. त्या बिझनेसमध्ये तुम्हाला काय समजलं नाही? मग ते प्लॅन जे दिलं मी त्या प्लॅनमध्ये काय समजलं नाही तुम्हाला?
म्हणजे पैसे जास्त टाकले तर काही जायचे बियचे नाही असे डाऊट होते.
हे बघा दादा, विषय काय राहते माहिती आहे का? एक मी भरपूर दिवस झालं बघा ह्या बिझनेसमध्ये, आणि विचार करा कोणी 7 आणि 8 हजारासाठी कोणी कोणाचं फ्रॉड करत नाही, बरोबर? केलं फ्रॉड कुठं होतं? 20,000च्या पुढं किंवा 30,000च्या पुढं सरासरी. कारण आजकाल एवढं पण आपले मार्केटिंग येत नाही. त्या मार्केटिंगमध्ये एवढं मागाचं पॅकेज नाही सध्या, सेलिंग म्हणजे एवढं हाय कॉलेजिंगचं नाही, म्हणजे कोणी घेत नाही ना सध्या एवढं.
हां.
त्या एवढं मोठे पॅकेज नाहीत. मग जर समजा तुम्हाला जर डायरेक्टली कोणी मागत असलो बा 20-25 हजार रुपये टाक, त्यानंतर मी हे करून देईन ते करून देईन, मग त्यानंतर तुमचं कॅम्प होणार आहे, बरोबर? फ्रॉड होणार. ह्याच्यामध्ये काय राहतं बघा, तुमचे आता काय डॉक्युमेंट वगैरे लागतात टाट करण्यासाठी. तुम्हाला कोणत्या पॅकेजपासून जॉईनिंग वगैरे करायची?
चांगला पॅकेज कुठला यायचा
सगळ्यात जास्त तर चांगलं चांगलं म्हणलं तर कंपनीचं माझं सगळ्यात फेवरेट एक ब्रह्मास्त्र पॅकेज आहे.
किती जायचं?
7,000चं.
7,000चं का?
हां, तुम्ही ते जे प्लॅन बघितला तुम्ही त्या प्लॅनमध्ये तुम्हाला संपूर्ण समजलंच असेल ना?
बरं.
तुम्हाला जर जॉईनिंग करायची असली तर काय बघा, मी तुम्हाला एक डॉक्युमेंट्स लीड पाठवतो, तेवढे तुमचे डॉक्युमेंट मला सेंड करून द्या.
हां, पाठवा.
त्यानंतर फोटो पाठवतो. त्यानंतर तुम्हाला वाटलं तर ऑल पॅकेज पण पाठवून देतो. त्यामधून कोणचं पण एक पॅकेज सिलेक्ट करू शकता तुम्ही.
हां, चालतंय.
चालतंय ना?
हां, चालतंय.
मला एकच हाय करा आणि मला नक्की कळवा तुम्हाला कधी जॉईनिंग वगैरे काय करायचं तर.
हां, चालतंय सर, चालतं.
कसं आहे बघा, आता जे ब्रह्मास्त्र आहे ना त्याचे सीट कमी कमी येतात, कारण भरपूर मोठं पॅकेज आहे ना.
हां.
तर त्या सीट कमी येतात, तर मग ते सरासरी 4-5 सीट आले ना ते युजली बुक होऊन जातात 1-2 दिवसामध्येच, कारण प्रत्येक महिन्यामध्ये प्रत्येक पॅकेज अपडेट होत चालतात ना.
हं, हं. हां.
त्यावर करा मला आहे, मी तुम्हाला पाठवून देतो. काही डाऊट तर नाही ना तुमचे?
नाही नाही.
ओके, चालते, हाय करा मला.
हां, चालतंय.
मित्रांनो, भरपूर अशा लोकांचे डाऊट राहतात, जसे की ह्या दादा डाऊट होते, आता ते डायरेक्टली बोलले माझे पैसे वगैरे फ्रॉड तर नाही होणार ना, फेक तर नाही होणार ना. सरासरी मित्रांनो कसं आहे, फेक फ्रॉड तर सरासरी जे मराठी माणूस आहे का ते सरासरी तर करत नाही बघा. कुठंतरी तुरळक एखादा तरी फेक फ्रॉड करतो, ज्या बाबा की पैशाची व्हॅल्यू नाही, त्यांनी स्वतःचे कष्ट करून कधी पैसे वगैरे कमवले नाही, असा माणूस जास्तीत जास्त सध्या फ्रॉड करतोय. ओके, तर आपण एक आहेत ना मित्रांनो, एकदम गावाकडे येतं आणि त्यानंतर संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती पण आहे, पैशाची किंमत पण कशी आहे काय, त्या नाही का आपण कोणाचं फेक फ्रॉड करायचा आपल्या डोक्यामध्ये विचारच येत नाही. जेवढं आपण प्रामाणिक काम करतो ना मित्रांनो, तेवढं आपलाच बिझनेस पुढे जाते, आपल्याला तेवढा लीडचा फायदा वगैरे होतो. जेवढी लीड्स आपल्यावर ट्रस्ट ठेवते ना तेवढी दुसऱ्यावर ट्रस्ट ठेवत नाही. त्या वगैरे काम करताना एकदम प्रामाणिक करायचं. आपण त्यांना डिटेल्स सेंड करून देऊ, त्यांचं हाय आलं बघू ते आपल्याला किती तासात पेमेंट करतात. तर वाटलं तर ते रजिस्ट्रेशन करण्यासाठी 1-2-3 मिनिटामध्ये त्यांचे डॉक्युमेंट आले ना ते लगेच पेमेंट करून टाकतात. भरपूर दिवस झाले माझ्यापाशी जॉईनिंग येते, 26 एप्रिल नाही, हो 25 एप्रिलला आले आहेत माझ्याकडे ते, म्हणजे कमीत कमी त्यांना 1-1.5 आठवडा तर होऊन जाईल माझ्या व्हॉट्सअपपर्यंत आले. ह्यानंतर ह्याच्या अगोदर पण आपण त्यांना वाटतं प्लॅन परचेस केला होता, पण त्यानंतर त्यांचे काही डाऊट असल्यामुळे त्यांनी काही रजिस्ट्रेशन केलं नाही असं काहीतरी असं. तर आता त्यांनी मला कॉल केला तर 100% वाटतं ते आता रजिस्ट्रेशन करतात म्हणून. त्यांची डिटेल वगैरे पण आलेली आहे आपल्याकडे. बाकी मित्रांनो, जर तुम्हाला पण ह्या बिझनेसबद्दल जर माहिती वगैरे पाहिजे असेल ना तर माझ्या यूट्यूबच्या बायोमध्ये माझा WhatsApp number आहे, किंवा माझे शॉर्ट व्हिडिओ राहतात ना त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये माझा नंबर आहे, तिथं मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला संपूर्ण माहिती वगैरे सेंड करून देईन. तुम्ही बघू शकता एवढे कॉन्टॅक्ट नंबर आहेत का नाही भाई, नाही रिप्लाय देणं होत नाही कोणाकोणाला. त्या योगानं प्रत्येकजण थोडं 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 करून रिप्लाय द्यावा लागतं, कारण आपलं सॉरी व्हॉट्सअपचे पण काही रूल राहतात. व्हॉट्सअपला जर लय ओव्हर ॲक्टिंग केली ना, व्हॉट्सअप डायरेक्ट डिलीट होऊन जाते, डायरेक्ट बॅन होतं आहे.
आता इथून पुढं नाही का मित्रांनो, ज्यावेळेस पण मला टाईम भेटेल ना, दर दिवस टाईम राहतोच, पण दर दिवस पण भेटला ना, दर दिवस मी लाईव्ह यायचे प्रयत्न 100% करेन. कारण लाईव्हला नाही का आपल्याला एक नवीन सुरुवात करायची यूट्यूबसाठी, त्या लाईव्हला आपण यायचं. लीडला बोलणं हो का नाही हो काय घेणं देणं नाही लीडचं, पण तुमच्यासोबत चार चार गोष्टी शेअर करणार, चार गोष्टी तुमच्यासमोर समजून घेणार, तुमच्या पण ऐकणार, बरोबर. तर आपल्याला भरपूर मॅच चालले, तर आपण तर काय करू, कोणाकोणाला रिप्लाय देऊ. बाकी ज्यांना पण हे बिझनेस वगैरे समजून घ्यायचं ना, त्यांनी माझ्या WhatsAppपर्यंत या. WhatsAppपर्यंत आल्यानंतर माझ्या इंस्टाग्राम ID भेटून तुम्हाला. तिथून पुढे माझे ऑल हायलाईट वगैरे चेक करा. ऑल हायलाईट चेक केल्यानंतर पण तुमचे पुरे डाऊट क्लिअर होतात. कारण मी जे पण जे रेल आहे ना ते संपूर्ण रेल आहे आणि जे पण जे आहे का रेल वगैरे ते संपूर्ण मी हायलाईटमध्ये भरलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला हायलाईटवर सगळं समजून जाईल वगैरे. एक आपल्याकडे बंद्यानं जॉईनिंग केली होती एक 2 दिवसापूर्वी, त्यांनी एवढी खतरनाक पैसे कमवलेत का नाही, एक मला वाटतं कमीत कमी त्यांनी कितीतरी 2,500 रुपये लावले होते. त्याच्यामुळे त्यांनी सात का आठ, हो, 7 का 8 हजार रुपये कमवले. मला पण माहिती नाही पण कमवले. मला त्याचा कालच कॉल आला होता, दादा मी एवढे एवढे कमवले म्हणून. असं तसं मी फीडबॅक घेत होतो, पण मला गाडी होतं म्हणून मला काही घेणं झालं नाही त्याचा फीडबॅक वगैरे असं. तर मित्रांनो आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, सॉरी नेक्स्ट लाईव्हमध्ये. बाय सर्वांना. कारण जास्त मिनटं काय आपण लाईव्हला येणार नाहीत, थोडे मिनटं लाईव्हला यायचं, कारण सुरुवात आपली थोडी आहे. पुन्हा मेसेज पण भरपूर आले, तर 56 मेसेज आहेत, 56 लोकांना तर रिप्लाय द्यायचा आहे मला. कमीत कमी मला 56 लोकांना रिप्लाय दिल्यानंतर नाही का अर्ध्या लोकांना तरी प्लॅन परचेस होईल, अर्धे लोक तरी माझ्याकडे एक आठवड्यानंतर तरी जॉईनिंग करतात. त्यानंतर जसं ते जॉईनिंग करतात ना तसं आपल्याला आपण त्यांना प्लॅन परचेस वगैरे संपूर्ण शेअर करतो. बघू शकतात एक माझं एक ग्रुप आहे बघा, सर्व शिकू आणि पुढे जाऊ. त्या ग्रुप नाही का, हे ग्रुप आहे माझ्यावाला, तुम्हाला दिसत असेल. ह्या ग्रुपवर नाही का एवढं म्हणजे एवढं सपोर्टिंग राहते माझ्यावाली भयानकली, जेवढं सपोर्ट दुसरं कोणी करत नाही ना. ट्रेनिंग सिरियसपासून तर प्रत्येक गोष्टी त्याच्यामध्ये राहतात, प्रत्येक गोष्टी एक ना एक गोष्ट शिकवण्याचं काम माझ्यावर राहते. त्या दोघांनी आपण एक नवीन सुरुवात करायची, यूट्यूबवर ॲक्टिव्ह राहायचं. यूट्यूबचं कसं आहे मित्रांनो, जर एक वेळेस जर मोटाईज झालं ना, समजा आज ना उद्या तर होणार झालं, कारण 4 दिवसाची आणि 5 दिवसाची गोष्ट तर शक्यच नाही यूट्यूब मोटाईज वगैरे होणं. एक ना एक दिवस 100% होऊ शकतो. त्यानंतर नाही का इकडून पैसा येतो, इकडून पैसा येतो, पण ह्याच्यावर पण रेग्युलर मेहनत घेणे, रेग्युलर काम करणे, ॲफिलिएट मार्केटिंगमध्ये पण रेग्युलर काम करणं आहे, रेग्युलर ॲक्टिव्ह राहणं आहे. जेवढं तुम्ही ॲक्टिव्ह राहता तेवढं पैसे वगैरे येणार. हां, आणि भरपूर काही लोक असे आहेत मित्रांनो, प्रत्येक गोष्टीला फ्रॉड घेतात, पण प्रत्येक गोष्टीला आयुष्यामध्ये मजा घेतात, तर ते काहीच करू शकत नाही. कालच एक माझ्या इंस्टाग्रामच्या आयडीला कमेंट आली होती. एक बंदा मला बोलला, दादा गरीब आहे पण चुत्या नाही. मी त्याला रिटर्न मेसेज केला डीएममध्ये, त्याची कमेंट डिलीट केली. डीएममध्ये मेसेज केला, भाऊ तू ह्या 2025मध्ये गरीब तर गरीब आहेस आणि चुत्या पण जास्त आहेस. कारण 2025मध्ये त्याला अजून पण माहीत नाही की मोबाईलचा वापर करून पैसे कमवतात किंवा सोशल मीडियाचा वापर करून पैसे कमवतात. ज्यांना पण माझी इंस्टाग्राम वगैरे आयडी पाहिजे असेल ना, मी कॅप्शनमध्ये देतो किंवा मग पवन ऑफिशियल 96 केची माझी इंस्टा आयडी. अशा नावाचे तुम्हाला 2 ते 3 अकाउंट भेटतील, कारण मी 2-3 अकाउंट चालवतो इंस्टाग्रामला. कोण्या पण अकाउंट गेलं त्याचे ऑल हायलाईट चेक करा, तुम्हाला समजून जाईल. बाय सर्वांना, भेटू नेक्स्ट लाईव्हमध्ये.